नमस्कार. आज एक विषय आठवला, सुचला आणि विचार आला की खरंच असं काही घडलंय की काहीतरी मिस झालंय? काय मिस झालंय? आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, पाकिस्ताननी पहलगामवरती हल्ला केला, तिथे पर्यटकांचा धर्म विचारून खून केला, त्यांना मारलं. त्यानंतर भारतानं अटॅक केला, आतंकवादी स्थळ उद्ध्वस्त केले, युद्धजन्य स्थिती आली. काय सीज फायर काय झालं ते म्हणतात. या सगळ्यामधल्या चार आठ दिवसाच्या कारवायांच्या मध्ये एक अस्त्र मात्र मिस झालंय. होय, भारताचं एक अस्त्र मात्र मिस झालंय. हे कोणतं अस्त्र आहे मंडळी? हे अस्त्र साधं नव्हतं. म्हणजे तुम्हाला वाटेल की कुठून तरी अण्वस्त्र आलं आणि ते धाडकन टाकलं, मग एक मोठा स्फोट, असलं काही अस्त्र नव्हतं ते. या स्फोटापेक्षाही भयंकर विध्वंस होईल असं हे अस्त्र होतं. तुम्ही म्हणाल कोणतं अस्त्र? होय, भारताला हे अस्त्र वापरताच आलेलं नाही आहे. या अस्त्राचे परिणाम साधे नाही आहेत. म्हणजे कुठून तरी ब्रह्मोस टाकलं, पृथ्वी टाकलं आणि मग ते विध्वंस झाला असं नाही आहे. जसा भस्म्या रोग असतो ना, तसा हसम्या रोग जिथे अस्त्र पडलंय तिथल्या लोकांना होतो. हसम्या म्हणजे नुसतं हसत राहणे. माणसं फक्त हसत राहतात, बस हसतच राहतात. या अस्त्राचे परिणाम अजून काही आहेत. त्यातला एक परिणाम म्हणजे कुजकट वास येत राहतो. म्हणजे असा असा कुजकट वास येतो की ती दुर्गंधी असह्य होते आणि वाटायला लागतं की काय सहन करावं लागतं हे, अशी असह्य दुर्गंधी येणारं हे अस्त्र आहे. आणि अजूनही भयंकर परिणाम होतात. म्हणजे माणसांचा भाषणांवरचा, चर्चांवरचा, मुद्द्यांवरचा विश्वास उडून जातो. अरे इतकं फालतू असतं का असं वाटायला लागतं. म्हणजे मानसिक परिणाम करणारं हे अस्त्र आहे. भलेही आग होत नसेल, भलेही स्फोट होत नसेल, घर पडत नसतील, मन मात्र पडतं असं हे अस्त्र आहे. आणि भारताचं हे अस्त्र मिस झालंय असं मी का म्हणतोय? आता मी त्या अस्त्राचं नाव सांगितल्यावर तुम्हालाही खात्री पटेल की हे अस्त्र नक्कीच मिस झालंय. कोणतं अस्त्र होतं मंडळी हे? या अस्त्राचं नाव आहे टोमणा अस्त्र. वापरलंय अख्ख्या युद्धात कधी टोमणा? म्हणजे आठवतंय तुम्हाला ते सगळ्यात पाक दिसतो आणि मग देवेंद्र फडणवीस पाककलेलाही विरोध करतील. कसला खतरनाक होता हा टोमणा. पाककलेलाही विरोध होईल. हे टोमणा अस्त्र कुठं आहे?
भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये हे टोमणा अस्त्र वापरलं गेलेलं नाही. म्हणजे पहलगामवरती हल्ला झाला, त्यानंतर अजून भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला, त्यानंतर युद्ध झालं. या संपूर्ण युद्धात टोमणा अस्त्राची अनुपस्थिती होती. मला प्रश्न पडला, खरंच हे अस्त्र वापरलं गेलं असतं तर सीज फायरची घोषणा केव्हाच करावी लागली असती. कुठे आहेत हे टोमणा अस्त्र? कुठल्या शहरामध्ये असतील? असं कळलं की हे युद्ध सुरू झाल्यापासून टोमणा अस्त्राला विदेशामध्ये डेप्यूट केलेलं होतं. टोमणा अस्त्राची काहीतरी बिघाड झालाय म्हणे, त्यामुळं पूर्ण उघडून दुरुस्ती करण्यासाठीची प्रक्रिया चालू होती. आता हे खरं खोटं किती खरी माहिती असते माहीत नाही, पण या टोमणा अस्त्राला मात्र आम्ही सगळ्यांनी मिस केलाय. जसं आईचं पत्र हरवलं असं गाणं असतं ना, तेच आम्हाला सापडलं, तसं टोमणा अस्त्र हरवलं आहे का कोणाला सापडलं असं विचारण्याची स्थिती आहे. कुठे आहेत हे टोमणे बहादर, टोमणे सम्राट, या अस्त्राची वेगवेगळी नावं आहेत, ते कुठे असतील? या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मत द्यायला, काहीतरी मांडायला हे योग्य होतंय, अयोग्य होतंय, मोदी काम चांगलं करतायत, नाही करतायत, असं मांडायला ते समोर यायला हवे होते, नाही आले. नेमकं काय होत आहे? देशाच्या एवढ्या मोठ्या प्रश्नावर लोक काही बाई बोलत असताना, म्हणजे राज ठाकरेंनी तर सरळ सरकारला विरोध केलेला असताना, या देशाच्या सन्मानाचा प्रश्न निर्माण झालेला असताना टोमणा अस्त्र हजर नाही याचं मला आश्चर्य वाटतंय. खरं तर हे टोमणा अस्त्र आधी कोणाकोणावर टोमणे मारायचं, पुन्हा भाजपवाल्यांवर टोमणे मारू लागलं, मोदींवर टोमणे मारू लागलं, अमित शहाना अहमद शहा म्हणू लागलं, कुणाला फडतूस म्हणू लागलं, कुणाला कलंक म्हणू लागलं, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन म्हणू लागलं. मला वाटलं होतं असे वाघाच्या निधड्या छातीने हे टोमणा अस्त्र बाहेर पडेल आणि पाकड्यांना सनसनून सांगेल की आमच्या घरातला कोणी तुम तुमच्यावर हल्ला करू नको असं म्हणत असेल तर काय झालं, आम्ही मात्र तुमच्यावर हल्ला करणार आणि तुम्हाला संपवणार, असं हे टोमणा अस्त्र म्हणेल असं मला वाटलं होतं. पण या टोमणा अस्त्राचा कुठेही वापर झाल्याचं बघायला मिळत नाही.
नाही म्हणायला टोमणा टिकल्या, टोमणा फटाकड्या, लवंगी फटाकड्या थोड्या थोड्या वाजत होत्या, पण त्याचा परिणाम मात्र काही होत नव्हता. काय टिकल्या फटाकड्या वाजल्या म्हणजे फार फार तर आजूबाजूच्या लोकांना कळतं, पाकिस्तानापर्यंत कसं कळणार? पाकड्यांना कळण्यासाठी टोमणा अस्त्र ॲक्टिव्ह व्हायला हवं होतं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंगांना आमची विनंती आहे की जरा हे टोमणा अस्त्र ॲक्टिवेट करता आलं तर बघून घ्या. नमस्कार.